ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहणार पुणे, वारजे माळवाडी. आता एकवीस तारीख शुक्रवार, एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार, या दिवशी देवदीपावली आहे आणि मार्गशीर्ष महिना चालू होतोय. तर पहा, आपल्याला खंडेरायाचे घट त्या दिवशी बसतात. तर आपण आपल्या घरामध्ये आपण काय करतो, शारदीय नवरात्रीचे घट बसवतो. शारदीय नवरात्र आपल्याला माहिती आहे, शाकंभरी नवरात्र माहिती आहे, तसंच चैत्र महिन्यामध्ये एक नवरात्र असते ती माहिती आहे. पण आपल्याला हे आपले कुलदैवत खंडेराया यांचे घट बसवायचे कसे हे अजून बऱ्याच जणांना माहीत नाही. आणि बरेच जण ह्या धावपळीच्या जमान्यामुळं आणि घरामध्ये तेवढी पाळणुका होत नाही म्हणून घट बसवत नाही. तर पहा, आता एकवीस तारखेला आपण घट बसवायच्यात. तर तुम्ही सकाळी घट बसवायच्यात. घट कशा पद्धतीने बसवायच्यात आता मी ही पूर्वतयारी करून ठेवले. आता मी तुम्हाला सर्व व्यवस्थितरित्या सांगता करतो. तर एक असा चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती हे लाल लाल कापड ठेवायचं आहे. लाल कापड ठेवलं की त्यानंतर आपण पहिलं सर्वप्रथम या ठिकाणी तामण घ्यायचंय. तामणामध्ये तांदूळ घ्यायचे, तांदूळ आणि तामण गच्च भरायचे. त्यानंतर आपण आपल्या कुलदेवतेच्या कुलदैवतेच्या नावाने हा कलश करायचा आहे, भंडारा लावायचा आहे आणि तसा खंडेरायांचा मळवट भरलेला असतो तसा मळवट भरायचा आहे. आणि या ठिकाणी तामानामध्ये अशा पद्धतीने सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असं म्हणून घटस्थापना करायची आहे. पाच जणांच्या हाताने करा, पाच जण नसतील तर तुम्ही एकट्याच्या हाताने घटस्थापना केली तरी चालेल. तर ह्या ठिकाणी घटस्थापना केल्यावरती समोर आपण पाच फळं ठेवायच्यात. त्यानंतर पहिले आपण दोन पानं, एक सुपारी आणि त्याच्यावरती कुमार एक नाणं दे, त्यावरती एक नाणं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण खंडेरायाचा घट बसवायचा आहे आणि त्यावरती आपण भंडारा व्हायचा आहे. तसंच समोर पानं ठेवायच्यात. पानावरती पानावरती आपण बदाम, खारीक, हळकुंड, सुपारी, खोबरं हे सगळं ठेवायचं आहे. पाच फळं ठेवायचे आहेत आणि ह्या साईडला कुलस्वामिनी अंबाबाईचा घटस्थापना करायची आहे. खंडेरायाचा घट आपण बसवला, त्याच्या खंडेरायाच्या बरोबर उजव्या हाताला कुलस्वामिनी आली पाहिजे. अशा पद्धतीने कुलस्वामिनीचा घट उजव्या साईडला फक्त कलश आपण ठेवायचा आहे आणि मध्ये खंडोबाचा टाका आपण ठेवलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण देवाला हार घातलेला आहे. त्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी सव्वा डझन केळी ठेवलेले आहे. तसंच आपण आता देवाला एक टावेल टोपीचा पण मान आपल्याला द्यायचा आहे. तर खंडेरायांना आपण ह्या ठिकाणी पहिला पहिली टोपी घालायची आहे. टोपी घालायची आहे आणि त्यानंतर टावेलाचा पण मान द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये खंडोबाचे घट बसवा आणि हे घट आपल्याला बसवावेच लागतात. तर अशा पद्धतीने आपण घट बसवायचे आहे. तसंच आपण ही पानांची माळ या ठिकाणी लावायची आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही आपल्या घरामध्ये घटस्थापना करायची आहे. आणि चंपाषष्ठीला आणि या ठिकाणी ही पानांची माळ अशी सोडायची आहे. आणि त्यानंतर आज नऊ पानांची माळ केले, उद्यापासून रोज फुलांची माळ घालायची आहे. तर रोज फुलांची माळ घालायची आणि बुधवारी हे घट आपल्याला उठवायचे आहे. तळी भंडार उचलून तळी भरून घट उठवायचे आहेत. घट कसे उठवायचे आहेत त्याचा व्हिडिओ करून मी तुम्हाला नक्की पाठवेल. आता तुम्ही हा व्हिडिओ पहा, कसं तुम्हाला वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या पुण्यातली ही पद्धत आहे, ही पद्धत साधी सोपी तुम्हाला कशा पद्धतीने वाटते ते तुम्ही सांगा. आणि त्या ठिकाणी अशी फळं पण ठेवायच्यात. आणि रोज तुम्ही मार्तंड विजया ग्रंथाचं वाचन करा. त्यानंतर <clears throat> रोज तुम्ही देवाची आरती पण करायची आहे. एक टाइम आरती करा किंवा दोन्ही टाइम आरती करा. आणि घरामध्ये जे काही तुम्ही नैवेद्य करणार आहे तो नैवेद्य तुम्ही देवाला दाखवायचा आहे. अखंड दिवा चालू ठेवायचा आहे. आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम तुम्ही देवाला अगरबत्ती ओवाळायची आहे. हे हार सुकले की हार काढायच्यात आणि नवीन हार या ठिकाणी लावायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुलदेवताचा घटस्थापना घरामध्ये करा. तुमच्या पूर्ण कुटुंबाला ह्या खंडेरायाच्या घटाचे आशीर्वाद मिळावा आणि ही घटस्थापनेचा हे नवरात्रीचा आशीर्वाद तुमच्या पूर्ण कुटुंबावरती राहावा. जसा खंडेरायांचा घोडा हा वेगात पळत असतो तसं तुमच्या मागची सगळी कामं वेगात पळावा, सगळं तुमचं छान सुंदर व्हावा, हीच आई काळूबाई अंबाबाई चरणी प्रार्थना. काळूबाईच्या नावानं चांग भले. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.